लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळा परस्पर खाजगी व्यक्तीला देण्यात आला असल्याचा आरोप करत यासंदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मातंग समाज कृती समिती सातारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून करण्यात आले असून यासंदर्भात योग्य कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी दुसऱ्यांदा संतोष पाटील यांना निवेदन दिलेलं आहे आणि संतोष पाटील एकच कार्यक्रम करतायत की निवेदन प्रत्येकाचं घ्यायचं आणि ती कुठं ठेवायचं हे काय प्रश्न आम्हाला समजणं झाला आहे. आज दुसऱ्यांदा 8व्या दिवशी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंचा पुतळा होता, तो पुतळा 8 दिवस झालं आलेला नाही. हा आमचा प्रश्न आजही त्यांना होता आणि उद्याही असेल. या 2 दिवसामध्ये बापटांचं निलंबन करून त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण का बापटांना वाचवणारे आमचेच आहेत, पण ते वाचवू शकत नाहीत. त्यांचे जे काय आर्थिक लागेबांधे आहेत, त्यांचा जो काय व्यवसाय आहे त्यांनी खुशाल करावा, आमचं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. मात्र अण्णाभाऊंच्या पुतळ्याबाबत जी विटंबना झालेली आहे त्या घटनेला आमचा विरोध राहील. आणि बापट हे गेले 15 वर्ष झालं सातारचा कारभार एकटेच करतायत. मी परवाही सांगितलं आहे की या ठिकाणी आमचे खासदार उदयनराजे भोसले आहेत, आता आमदार शिवेंद्रराजे भोसले आहेत, त्यांच्याकडेही आम्ही हे निवेदन देणार आहेत गणेश भाऊ, आणि त्यांना बापटांचा जो कारभार चाललेला आहे यामध्ये लक्ष घाला आणि बापटांची तात्काळ इथून हकलपट्टी करा. कारण का बापटांचं नक्की सातारमध्ये काय आहे, इथं किती वर्ष राहावं एखाद्या अधिकाऱ्यांनी, स्वतःहून एवढी निवेदनं माणसं विरोध करतायत, जायला पाहिजे ना. इथंच एवढं चांगलं काम करणारे बापट सातारामध्ये मला वाटतं काय त्यांनी चांगलं काम केलं हेही दिसेना झालं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, बापटांची सोमवारपर्यंत या नगरपालिकेतून हकलपट्टी केली नाही तर गुरुवारी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व संघटना एकत्र येऊन आंदोलन करणार आहोत, असं मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून इशारा देतो.